जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि जयश्री आणि आज बेत ठरवलाय भजे बनवायचा, तर त्यासाठी आम्ही वावडिंगचे भजे बनवणार आहे. वावडिंगच्या पानाचे खूप टेस्टी लागतात ते. वावडिंगचं पान कोणाकोणाला माहिती आहेत बघा, हे असे असतात. तर पदार्थ समोर येतात खाण्यासाठी. आणि अजून आमच्याकडं कांदा भजी आणि मिरची भजी, मिरचीचे भजे पण खूप खूप आवडीने खाल्ले जातात. हे सगळं कोणाकोणाच्या घरी केलं जातं बरं, कमेंट्समध्ये लिहा. आणि आपण आता ते तळून घेऊया.
आणि सर्व तयारी करून घेतल्यावर आता माझं तळायचं काम सुरू झालं आहे. एक एक आता मिरची भजे, कांदा भजी आणि आळ आवडींच्या पानाची भजी.
मिरचीचे पकोडे
तर आवडींचे पानं हे बा हे तुम्हाला बाकीचे तर नेहमीच असतात, पण वावडिंगचे पानाचे भजे कसे कुरकुरीत झालेत ते पण बघूया आपण. आणि भजे म्हटल्यावर ते गरम गरम खाण्यातच जो आनंद असतो तो ताटभर जेवणात किंवा जेवताना ताटामध्ये बिलकुल नसतो. आणि भजे कधीतरी एकदा केले ते छान लागतात, पूर्ण स्वयंपाकात नाही, बरोबर ना?
एकदम कुरकुरीत, क्रंची, क्रिस्पी आहे का नाही भारी? एकच नंबर.
आणि पानांचे भजे तर कुरकुरीत झाले मस्त. आणि आता मिरचीचे भजे तळूया. मध्येच कोणीतरी बटाटा टोमॅटो घेऊन येईल. कोणाकोणाच्या घरी असंच चालतं बरं. आणि रविवारी म्हण रविवार म्हटलं तर तेव्हा तर संडे स्पेशल स्पेशल म्हणून खूप काही चालतं. तर तुमच्या घरात आज काय नवीन बेत आहेत तर आम्हाला पण शेअर करा तुमच्या कमेंट्समधनं. आणि आज तर पाण्याचे वावडिंगचे भजे, हा हा मजाच मजा. आणि आपण म्हणतो ना लाईफ is beautiful, मजाच मजा. तर असे गमती जमती घरामध्ये आणि सगळे जेव्हा असतात ना तेव्हाच एवढे आपण पदार्थ बनवू शकतो. कारण एकट्याचं काय, एकट्यासाठी बनतात छोटेसे पोहे, छोटीशी मॅगी, बरोबर आहे की नाही? आणि सगळे असल्यावर असे छान. आणि आता हे पानं फक्त धुवून घेतलेत स्वच्छ आणि आपलं बेसन पिठामध्ये जे आपण भज्याचं पीठ असतो आपल्या त्याच्यामध्ये डीप करून तळून घेते मी फक्त. आणि हे झाड आमच्या अंगणामध्येच आहे, त्यामुळं पानं जेवढे पाहिजे तेवढे घेतात, पण आम्ही जास्त भजे नाही बनवत तळून.
आजी आजी ते कसं झाले?
त्याच्या वड्या बनवतो पानं मोठ्या मोठ्याचे, तर ते पण छान लागतात.
कसं झालं ते?
आणि असं करत करत सगळे खुश आहेत.
भारी हा.
आणि गरम गरम भजेच खायला चांगले लागतात.
दाखव.
ताटामध्ये घेऊन किती पण खा तुम्ही, ते पाहिजे तसे लागत नाही. मग पापड, कुरड्या, खारवड्या सगळंच बाहेर निघतं. आणि मग असं सबराभरीत जेवण म्हणतात आमच्याकडं, सबराभरीत जेवण सुरू आहेत बघा सगळ्यांचं पूर्ण एकत्र. आम्ही संध्याकाळी हॉलमध्येच बसतो दिवसभर, बाहेर असतो.
हा, पण ते एक आणलं.
सकाळी शेतामध्येच जेवण होतं, दुपारचं पण जेवण शेतातच होतं आणि रात्री असं घरामध्ये. हे पण आम्ही जेव्हा शेतात राहायचो तेव्हा आमचं हे पण जेवण रात्रीचं अंगणातच बसायचं. आणि आता सगळे या जेवायला, भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत.
कसं झालं आजी?
राधे राधे.